सेव्हिंग आणि investment हे दोन वेगवेगळे कन्सेप्ट आहेत. हे जर समजलं तर तुमच्या वेल्थ क्रिएशनला चांगली गती निर्माण होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. अनेकांना असं वाटत असतं की जे पैसे बाजूला ठेवतात ते आणि ते सेव्हिंग आहे आणि तीच investment आहे, असा एक समज लोकांचा असतोय, पण तसं नाही आहे मित्रांनो. सेव्हिंग म्हणजे अशी काही अमाऊंट की जी तात्पुरत्या खर्चासाठी वापरली जाऊ शकते म्हणून ते आपण बाजूला ठेवलेली असते. आणि investment म्हणजे स्पेसिफिक कुठलं तरी ध्येय डोळ्यासमोर ठेवून तो पैसा बाजूला ठेवला जातो आणि तो कामाला लावला जातो. कामाला लावणं म्हणजे पैसा तेव्हाच काम करतो जेव्हा त्या पैशांची वाढ ही महागाईपेक्षा 2-4% एक्स्ट्रानं वाढते येते. अनेकांना असं वाटत असते की सेव्हिंग मी केलेले आहे. अनेक लोक डेट कॅटेगरीच्या प्रोडक्टमध्ये investment करतात आणि सांगतात की माझी investment चालू आहे. ऍक्च्युली ती investment नाही म्हणता येणार, ती खऱ्या अर्थानं सेव्हिंगच होईल. investment तेव्हाच आपण म्हणू शकतो जेव्हा खऱ्या अर्थानं ती महागाईपेक्षा 2-4% एक्स्ट्रानं रिटर्न देत असेल. अशा ठिकाणी जर तुम्ही गुंतवलेलं असेल तर तीच खऱ्या अर्थानं ती investment होईल. याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क करा. आम्ही तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करायचा प्रयत्न करू. Thank you.